भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील गडेगाव ग्रामपंचायत हद्दीत शेतजमिनीतून जाण्या येण्याच्या सार्वजनिक रस्त्यावर तसेच शासकीय जागेवर सुखदेव मस्के यांनी अनधिकृत बांधकाम केले होते. या प्रकरणी नोटीस बजावूनही अंमलबजावणी न केल्यामुळे अखेर ग्रामपंचायतीने तहसीलदार यांच्या आदेशानुसार अतिक्रमण बांधकाम जेसीबीने पाडण्याची कारवाई केली.
आणि हे जे लेआउट धारक आहेत, त्यांनी आमच्या ग्रामपंचायतच्या म्हणजे ते सातबाऱ्यामध्ये रोड रस्ते आले आहेत, त्याच्यावर त्यांनी अतिक्रमण केले आहे. त्यांना आम्ही वारंवार नोटीस देऊन काम थांबवा म्हणत आहेत, पण तरी पण त्यांनी काही काम थांबवलं नाही. आणि ते मंदिर आहे, ते पण आमच्या ग्रामपंचायतच्या जागेमध्ये येत आहे. त्याच्यावर आम्ही खूप सारे नोटीस देऊन सुद्धा त्यांनी काम थांबवलं नाही, म्हणून आम्ही हे अतिक्रमण काढण्याची कारवाई केली.
श्री सुखदेवजी मस्के हे गडेगाव येथील रहिवासी असून त्यांनी आमच्या गावच्या गडेगावच्या प्लाटमध्ये अतिक्रमण केलं आणि ते अतिक्रमण करायचे नाही आणि तिथं बांधकाम करायचे नाही असं वारंवार ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यांना नोटिसाद्वारे कळविण्यात आले, तरी सुद्धा अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण हा आपल्या जागेवर केलेला आहे आणि योग्य ती कार्यवाही करून पंचायतनी गावकऱ्यांच्या मदतीने हा अतिक्रमण आज काढलेला आहे.
सुखदेव मस्के यांनी शासनाची परवानगी न घेता दुकानगाड्यांचे बांधकाम सुरू केले होते. हे बांधकाम सार्वजनिक रस्ता व ओपन स्पेस तसेच राष्ट्रीय महामार्गालगतच्या सर्व्हिस रोडवर करून अतिक्रमण केले होते.
मी गडेगाव या प्रांगणामध्ये माझ्या मालकीच्या जागेमध्ये साईबाबाचं मंदिर आणि प्रसादालय बनवण्याचं माझं काम सुरू आहे. आणि माझे पुराणे जे नामंजूर लेआउटचा जो नकाशा होता, जो NATP मंजूर नव्हता, त्याच्यामुळे आणि त्या पुराण्या नकाशामध्ये केवळ तहसीलदारच्या आदेशाने चार प्लॉट एका बाजूला, चार प्लॉट दुसऱ्या बाजूला होता. मी काय केलं, त्या प्लॉटचं एकत्रीकरण केलं आणि त्याला कमर्शियल केलेलं आहे. त्याच्यामुळे आणि पुराण्या नकाशा पण ग्रामपंचायत आपला दावा ठोकत आहे. माझं काय म्हणणं झालंय की एकत्र प्लॉट आहे, रीतसर अगोदर भूमी अभिलेखकडून मोजणी करा, रोडाचे सीमांकन करा, त्याच्यानंतर जी कारवाई करायचं करा, त्याला मी सहकार्य करेन. पण यांनी आम्हाला 53 गटात अतिक्रमण तोडण्याचा आदेश आहे आणि भूमी अभिलेखवाले सुद्धा इथं आले, त्यांनी मोजणी केलं आणि सरळ म्हटलं की हा टाउन प्लॅनर मंजूर नकाशा नाही आहे, याची रीतसर अगोदर मोजणी करा, टाउन प्लॅनर मंजुरी करा, त्याच्या बाद कारवाई करा. पण कुठल्याच अधिकाऱ्याला न जुमानता केवळ 100-200 लोक इथं चालून आले, धक्काबुक्की, मारामारीची भाषा, तोडातोडीची भाषा असं करून त्यांनी आज इथं कुठल्याही संमतीविना तोडण्याचं काम सुरू केलेलं आहे. ग्रामपंचायतने ते अगोदर भूमी अभिलेखकडून मोजून रीतसर त्यांनी क्लिअर करावं की त्यांच्या कुठल्या जागेवर मी अतिक्रमण केलं आहे. त्याच्यानंतर या गोष्टी मी मानायला तयारच आहे, माझा विरोध नाही.
याबाबत ग्रामपंचायतने सुखदेव मस्के यांना वारंवार नोटीस देऊनही त्यांनी काम थांबवले नसल्याने ग्रामपंचायत सरपंच व पदाधिकारी आणि गावकरी यांनी या जागेवर जेसीबी नेऊन पोलिसांच्या संरक्षणात कारवाई करून अतिक्रमण तोडले.